बातमी आहे ठाण्यातून. ठाण्यामध्ये आनंद आश्रमामध्ये शिवसेना कार्यकर्त्याने नोटा उधळल्यात. केदार दिघेंनी या संदर्भात आता संताप व्यक्त केलाय. केदार दिघे यांनी या संदर्भात संताप व्यक्त केलाय. आनंद आश्रमात शिवसेना कार्यकर्त्याने उधळल्या नोटा.
ठाण्यातील दिघे साहेबांच्या ऑफिसमधला सगळीकडे व्हायरल होताना निदर्शनात आला आणि ठाण्यामधील, Thane शहरामधील आणि Thane जिल्ह्यापासून घेऊन उभ्या महाराष्ट्रामध्ये अनेक जणांनी मला फोन केले की अशी पद्धतीची अशी कुठची प्रथा किंवा परंपरा आहे का जिकडे दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये पैसे उधळले जातात. खरोखर निंदनीय आणि खरोखर दुःखदायी गोष्ट आहे की अशा पद्धतीने ते पैसे उधळले गेले. ती परंपरा आहे का किंवा त्या पद्धतीचं अशा पद्धतीने अनेक वर्ष अशा गोष्टी काही चालल्या आहेत का? तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने ज्या तऱ्हेने हे पैसे उधळण्याचं काम चाललेलं आहे आणि ह्याच्या अगोदर देखील मी अनेक वेळेला असं सांगितलं की ह्यांचेच नेते साहेबांच्या प्रतिमेच्या समोर चपला आणि शूज घालून उभे राहून एकमेकांना पुष्पगुच्छ देतात. अत्यंत दुर्दैव आहे की ज्या दिघे साहेबांचं पूजन आपण करता, ज्यांना आपण देव मानतो, जे आपलं दैवत समजतो, त्यांच्या प्रतिमेच्या समोर अशा पद्धतीची गोष्ट करणं हे अत्यंत निंदनीय आहे, दुर्दैव आहे आणि मला असं वाटतं.